Most favourite part of this solid journey is this. मी वाटी आणल्यानंतर वाटीमधला खाऊ बघून माझं बाळ असंच आनंदी असतं. तुमचं बाळ आनंदी असतं का? चला तुमच्या बाळालाही आनंदी बनवूयात या रेसिपीने. मस्त एक चिकू घ्यायचा. मी 2 चिकू घेतले आहेत, त्यांची साल काढायची. त्याच्यानंतर चिकूचे बारीक बारीक काप करायचे आणि मिक्सरमध्ये टाकून असे फिरवून घ्यायचे, त्यांची प्युरी तयार करायची. नंतर कढईमध्ये थोडासा रवा घ्यायचा आहे आणि त्याला एकदम किंचित असं भाजायचं की लगेच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि 3 ते 4 मिनटं रव्याला चांगलं पाण्यामध्ये शिजून द्यायचं. आता हे एवढं पाणी जे दिसतं आहे ते पूर्णपणे आपल्याला घट्ट झालेलं दिसतं थोड्या वेळाने. इतक्या वेळ शिजू द्यायचे आपल्याला, कारण रवा जर चांगला शिजला तर बाळाच्या पोटात दुखत नाही, त्यामुळे जास्त वेळ शिजू द्यायचंय, जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ. त्यानंतर मग गॅस बंद करायचा आणि रवा थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपण जी प्युरी केलेली आहे ती टाकायची. म्हणजे गरम असताना टाकायचं नाही, थंड कोमट जेव्हा होतं तेव्हा आपल्याला टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे तयार आहे आपली रवा आणि चिकूची पेस्ट. एक नंबर लागते, बाळाला खूप टेस्टी लागते आणि आवडते पण. माझं बाळ एवढ्या आनंदाने खातं आणि तुमचं बाळही खाईल. अशाच babyfood रेसिपीजसाठी Manushri Diaries या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.